नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje. मित्रांनो, राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जून महिन्याच्या हप्त्याला विलंब झाला होता, याची लाडक्या बहिणींना खूप प्रतीक्षा लागलेली होती. अखेर आता जून महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती येणार आहे. लाडक्या बहिणींची प्रतीक्षा आता संपलेली आहे. आज दुपारी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हे पैसे वाटप करायला सुरू होणार आहेत. याच्याबद्दलची संपूर्ण माहिती महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्विट करून दिलेले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. मित्रांनो, ही पोस्ट काल टाकण्यात आलेली आहे, म्हणजेच कालच ही प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. मात्र आज दुपारपासून महिलांच्या आधार लिंक बँक खात्यावरती हे पैसे यायला सुरुवात होणार आहे. अशा पद्धतीची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, जून महिन्याच्या हप्त्याच्या संदर्भात एक पोस्टर सुद्धा या ठिकाणी रिलीज करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिना सन्मान निधी, महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू. सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीची माहिती या पोस्टरच्या माध्यमातून सुद्धा देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.